City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. जिल्ह्यातील वाघी येथे शिवसेना तालुका प्रमुख संतोष भारसावडे यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघी येथील तब्बल साडेसहाशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास नांदेड उत्तर मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या पत्नी सौ संध्याताई कल्याणकर, माजी पंचायत समिती सभ सभापती देविदास सरोदे, सरपंच बापूराव वाघ, गणेश बोकारे, नवनाथ काकडे यासह गावातील ज्येष्ठ तरुण मंडळीची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना प्रथम मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपले तालुका प्रमुख संतोषभाऊ भारसावडे यांनी एक आपल्या वाघी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन साहेबांचा वाढदिवस इथं साजरा केला. या वाढदिवसानिमित्त पूर्ण आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व इथं आम्ही उपस्थित होतो आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही साहेबांना सगळ्यांनी मिळून शुभेच्छा दिल्या आणि डबल एकदा ल- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आमच्या सर्वांच्या वतीनं यांना खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या आणि इथंच थांबतो.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्रीमान एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम म्हणून शालेय साहित्य वाटप जिल्हा परिषद हायस्कूल वाघी या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम म्हणून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमच्या भगिनी सौ संध्याताई कल्याणकर, माझे सहकारी सर्व सरपंच, पदाधिकारी सर्वांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली व या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.